खुशखबर खुशखबर खुशखबर! ज्या गोष्टीची आतुरतेने अखंड महाराष्ट्र वाट बघत होता ती गोष्ट म्हणजे MIDCचा रिझल्ट. विद्यार्थी मित्रांनो, विद्यार्थ्यांच्या प्रचंड प्रतीक्षेनंतर आता MIDCने त्या ठिकाणी निकाल जाहीर केलेला आहे आणि यामध्ये जेवढ्या विद्यार्थ्यांनी परीक्षा दिलेल्या आहे अशा सर्वच विद्यार्थ्यांची लिस्ट विथ त्यांचे मार्क्स हे डिसेंडिंग ऑर्डरने त्या ठिकाणी लावलेले आहेत. आणि ती जी लिस्ट आहे ती आपलं जे केंद्रीय इन्स्टिट्यूट ऑफिशियल नावाने टेलिग्राम चॅनल आहे त्यामध्ये ती लिस्ट टाकलेली आहे. प्रत्येकाने आपल्या स्वतःचं नाव चेक करायचं आहे. आता बरेच जण त्या ठिकाणी फोन करतायत की सर, माझं नाव तर आहे पण माझं सिलेक्शन झालं आहे का कळत नाही. विद्यार्थी मित्रांनो, एकच सांगतोय की आपापल्या कॅटेगरीसाठी किती व्हॅकन्सीज होतात ते चेक करा आणि त्या व्हॅकन्सीज नंतर तुमच्या कितव्या नंबरला नाव आहे, मार्क्स किती आहेत, तर त्या कॅटेगरीचे स्टुडंट तुमच्या अगोदर किती आहेत, नंतर किती आहेत, याचे सगळे कॅल्क्युलेशन्स लावा. त्याच्यावरून तुम्हाला बऱ्यापैकी अंदाज येईल की जागा त्या ठिकाणी तुम्हाला भेटणार आहे की फक्त कंबाईन लिस्ट लागली त्यामध्येच फक्त त्या ठिकाणी नाव दिसते. तर ज्यांचं ज्यांचं त्या ठिकाणी चांगल्या मार्क्सने वर नाव असणार आहे त्यांचा निकाल 100% त्या ठिकाणी असणारच आहे, त्याबद्दल निश्चिंत राहा. आपले बरेच विद्यार्थी त्यामध्ये सुरुवातीला दिसत आहेत आणि ते बरेच जण कॉल करतायत. तर अशा सर्व त्या ठिकाणी यादीत नाव आणि चांगल्या मार्क्सने यादीत नाव आलेल्या विद्यार्थ्यांचं खूप खूप हार्दिक अभिनंदन, खूप खूप तुम्हाला शुभेच्छा आहे. पुढील लवकरच माहिती भेटल्यानंतर कळवतो. धन्यवाद. Thank you so much.